मला एक निवेदन दिलं त्याच्यात कितपत माहिती आहे मला माहिती नाही आदरणीय दादा आपल्या कळ स्कौर्ण, कळवणे कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगार मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतोय मी तुला जेलमध्ये टाकील सांगतोय विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल हे काय चाललंय बावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा का काय रे म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही असं दीड दीड कोटीच डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं तुमच्या काय बापाची माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची नाही माझ्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांचे हमाल मापाट्यांचे किती दिवस झाले बा तुम्ही का काय करणार करता येईल हे एक महिना नाही दोन महिने नाही मी पण पंप चालवतो खरेदी विक्री पंप चालवतो माने रे तुझी उधारी आहे का गुणाची उधारी आहे डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते ते हजार कोटीचा मालक आहे मला कुणाकुणाची उधारी आहे ती दाखव मागच्या खरेदी विक्री आला उडाऱ्यांची उधारी झाली एखादी भरली नाही तसे एकशे एक, एक प्रकरण करावे लागली सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढल्या मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजयाला मिळत संजयला सांगा जाधव त्याचे पण पाच सहा पंप झाले कुणाची किती किती उदाहरणे मला कळलं पाहिजे आणि त्या इमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला सोमेश्वरला पण सांगा खरेदी छत्रपतीला पण छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही ज्याच्यामध्ये हे तुमचं काम नाही याची मला जाणीव आहे परंतु त्या मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये कामदारा दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाहीतर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उधारी वसूल करेल काही पण त्याच्या मागे भोंगा लागली हीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता बारामती नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघं अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट कमिटी त्याला मी एवढा आवाज चढवतोय हुशारकी मारतोय तुम्ही असले धंदे करता कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळं मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनी सांगितले इतके दिवस काय मी झोपा काढल्या का काय आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये मा सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगेच खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळं तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवलात काय केले तू करोड रुपये मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारीच्याकडे गेलो होतो इंगट घाटला काय सुंदर मार्केट कमिटी चालू होती आम्ही मात्र आणतोय पैसा होतोय तुम्ही उदळपट्टी करताय का शांग कोणाला यायचं नाही भुसार फळे बाज, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेस मधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवलाय तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही त्या कामावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केलं नाही हे जरा जवळ ठेवले पुढच्या ट्रीपला पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो एन पी नाही तुमचे फार लाड झाले तुम्हाला सहज ऐकता मिळते ना न सांगता मिळते ना शंभर कोट रुपये मिळाले तुम्हाला ह्याचे कोल्ड स्टोरेज आणि प्रशासकीय इमारतीलाही वेगळे मिळाले आणि कमर्शियल बिल्डिंगला मिळाले मिळाले ना एकशे दहा किती कोटी मिळाले सगळे एकशे एकोणपन्नास बघा एकशे एकोणपन्नास कोटी आणि तुमचं वर्षाचं उत्पन्न किती खर्च वाजा जाता खर्च वाजा जाता एक कोटी बिखे हिरवे यांचं उत्पन्न आणि दिले जवळपास दीडशे कोटी म्हणजे एवढे पैसे यायला मोहनराव दीडशे वर्ष लागले असते का यांना लाज लज्जा शरम